जिल्हा परिषद शाळा अंबिकानगर, तालुका उत्तर Solapur येथील शाळेस जिल्हा परिषद Solapur प्राथमिक शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी भेट दिली. त्यांची ही भेट प्राथमिक शिक्षणाधिकारी म्हणून पदभार स्वीकारला त्यानंतरची पहिली भेट. या भेटीत त्यांनी विद्यार्थ्यांसोबत मनसोक्त गप्पा मारत संवाद साधला. विद्यार्थ्यांना अनेक प्रश्न विचारले. विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रश्नांना छान उत्तरे दिली. विद्यार्थ्यांनीही त्यांना प्रश्न विचारले. शाळेत सुरू असलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाबाबत विचारले असता विद्यार्थी, शिक्षक व पालकांच्या मदतीने शाळा कशी सुंदर झाली हे विद्यार्थ्यांनी सांगितले. स्वच्छता मॉनिटरबाबत त्यांनी माहिती विचारली. विद्यार्थ्यांनी स्वच्छता मॉनिटरचे काम कशा प्रकारे सुरू आहे हे सांगितले. महावाचन अभियान या उपक्रमाबाबत वाचनाविषयी काय काय सुरू आहे हेही विद्यार्थ्यांनी सांगितले. तसेच परीक्षा पे चर्चा या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाविषयी विद्यार्थ्यांना विचारले असता विद्यार्थ्यांनी भरभरून उत्तरे दिली. पंतप्रधानांच्या भाषणातील कोणता भाग आवडला हे अनेक विद्यार्थ्यांनी आपापल्या आवडीनुसार सांगितले. आपल्याला काय बनायचे आहे याविषयी विचारले असता मोठे होऊन वेगवेगळ्या क्षेत्रात काम करून देशाची सेवा करायची आहे असे उत्तर विद्यार्थ्यांनी दिले. शिक्षण घेताना उत्तम विद्यार्थी राहणे हेही एक महत्त्वाची देशसेवा आहे असे शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. एकूणच शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यातील आंतरक्रिया कशी आहे हे या संवाद सत्रातून शिक्षणाधिकाऱ्यांच्या लक्षात आले. याबद्दल त्यांनी शाळेतील विद्यार्थी, शिक्षक यांचे मनापासून अभिनंदन केले. विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासासाठी शाळेत सुरू असलेल्या उपक्रमांचे त्यांनी कौतुक केले. संवाद साधताना उत्तम सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही त्यांनी केला. यावेळी जिल्हा मुख्यालयातील शिक्षण विस्तार अधिकारी स्वाती स्वामी, गोदावरी राठोड उपस्थित होत्या. प्रारंभी शाळेचे मुख्याध्यापक सिद्धाराम माशाळे यांनी प्रास्ताविक केले आणि शाळेत चालू असलेल्या उपक्रमांची माहिती सांगितली. शाळेच्या वतीने शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांचा सत्कार करण्यात आला. शाळेतील शिक्षिका रंजना काटकर, वैशाली गोंदकर, तेजश्री, रसिका बंदीछोडे, शिवशंकर राठोड, शिवाजी वडते यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे यांनी शाळा प्रथम क्रमांक पटकावून नावारूपाला यावी यासाठी शुभेच्छा दिल्या.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.